दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हरिओम इंजिनिअरिंग कंपनीचे संचालक सुरेंद्रकुमार रामनारायण राय यांना जीएसटी अंतर्गत फसव्या इनपुट टॅक्स क्रेडिटचा वापर करून शासनाची 25 कोटी 26 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आलाय. केंद्रीय वस्तू आणि सेवा कर तसेच केंद्रीय उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने त्यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी सुरेंद्रकुमार राय यांनी कर भरत असताना बनावट पावत्या वापरून शासनाची फसवणूक केल्याचे दावेही करण्यात आले. न्यायालयाने त्यांना 18 मार्चपर्यंत police कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत सुरेंद्रकुमार राय यांचे वकील ॲडव्होकेट महेश अरुण सोनवणे यांच्या मते चौकशीसाठी समन्स त्यांना 5 तारखेला पोस्टाने मिळाला होता. मात्र चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश त्यांना 4 तारखेला दिले होते. ज्यावेळी त्यांनी चौकशीसाठी उपस्थित होण्याचा निर्णय घेतला आणि त्याचवेळी त्यांना अटक करण्यात आली. अटक झाल्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी त्यांना पोस्टाद्वारे समन्स प्राप्त झाल्याचं सुरेंद्रकुमार राय यांच्या वकिलांनी सांगितलंय.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट महेश अरुण सोनवणे. 4/3/2025 रोजी बनावट इनपुट क्रेडिटद्वारे 25 कोटी रुपयांची सेंट्रल जीएसटीची फसवणूक केली. या संदर्भात रेनबो डेकोप्लास्ट प्रायव्हेट लिमिटेड अंबड येथील कंपनीचे संचालक सुरेंद्रकुमार रामनारायण राय यांना CGSTच्या अधिकाऱ्यांनी अटक केली असून सदरील कंपनीचे संचालक यांना Nashik येथील मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. 4 तारखेलाच माननीय मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी सुरेंद्रकुमार रामनारायण राय यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीचा आदेश पारित केला. सदरील आदेश पारित केला असता मी रेनबो डेकोप्लास्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक सुरेंद्रकुमार राय यांच्या वतीने जामीन अर्ज 4 तारखेलाच मेहरबान न्यायालयात दाखल केलेला असून 5 तारखेला सदरील जामीन अर्जावरती मी सुरेंद्रकुमार राय यांच्या वतीने युक्तिवाद केलेला आहे. सदर जामीन अर्जामध्ये सुरेंद्रकुमार राय यांच्या वतीने त्यांनी जीएसटी अधिकाऱ्यांना दिलेले ॲफिडेव्हिट, त्यांनी जीएसटीला आजपर्यंत भरलेले जे काही त्यांची रिमेनिंग अमाऊंट होती त्यापैकीचे जे चलन आहेत, त्यानंतर त्यांनी जीएसटीच्या अधिकाऱ्यांना ॲफिडेव्हिटमध्ये लिहून दिलेले आहे मी कुठल्या तारखेला किती पैसे भरणार त्याप्रमाणे मी पैसे भरलेले पण आहेत, त्या बाबतीतचे सगळे चलन मी त्यामध्ये दाखल केलेले आहे. सुरेंद्रकुमार रामनारायण राय यांच्या एकंदरीत 6 कंपन्या आहेत. त्यापैकी काही कंपनी त्यांच्या भावाच्या नावावर आहे, काही त्यांच्या पत्नीच्या नावावर आहे, काही त्यांच्या वहिनींच्या नावावरती आहे. सदर कंपन्यांचे जे काही बिलं, जे काही ट्रान्झॅक्शन आहे किंवा जे काही त्यांचं काम आहे, या कामासंदर्भात सुरेंद्रकुमार रामनारायण राय हे एकटेच हे सर्व कामं सांभाळतात.
त्या कामासंदर्भात किंवा त्या पेमेंट संदर्भात जे काही ॲफिडेविट आहे, जे काही त्यांनी त्याच्यामध्ये लिहून दिलेलं आहे, पैशांचं त्यांनी जे प्रॉमिस केलेलं आहे त्याप्रमाणे त्यांनी जीएसटीला पैसेसुद्धा भरलेले आहेत.
ज्या अंतर्गत अटक होण्याच्या प्रक्रियेबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता सुरेंद्रकुमार राय यांच्या घोटाळ्याप्रकरणी आता त्यांना किती दिवसाची शिक्षा होणार आणि त्यांच्याबाबत काय कठोर कारवाई केली जाणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.